सध्या तालुक्यात भुरट्या चोरांनी थैमान घातलं असून सध्या चोर हे पैशाची चोरी न करता शेतमालाची चोरी करत असल्याचे उघडकीस आले आहे. तालुक्यातील गुळवंच परिसरात रामनाथ भिकाजी सानप, लक्ष्मण भिकाजी सानप, सदाशिव भिकाजी सानप यांच्या शेतमालाची चाळ फोडून चाळीतील साहित्य व धान्याची चोरी झाल्याची घटना घडली आहे. यात सुमारे 1.5 ते 2 लाखांच्या आर्थिक नुकसानीचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. दिनांक 2 नोव्हेंबर रोजीच्या रात्रीच्या सुमारास तालुक्यातील गुळवंच येथील रामनाथ भिकाजी सानप, लक्ष्मण भिकाजी सानप, सदाशिव भिकाजी सानप यांच्या शेतामधील चाळ फोडून चाळीतील साहित्य व धान्याची चोरी केली. येथील शेतकऱ्याने दिलेल्या माहितीनुसार सोयाबीनचे 13 पोते, मका 25 ते 3 क्विंटल, बाजरीचे 12 पोते, भुईमुंगाच्या शेंगा, गहू 10 पोते, कांदे 10 ते 15 जाळ्या आणि एक मोठा प्लास्टिक कागद इत्यादी वस्तू चोरांनी चोरून पोबारा केला असल्याची माहिती देण्यात आली.
आमची रात्री सोयाबीन 20-25 पोते रात्री अज्ञात चोरट्यांनी नेली.
शेंगा ते.
भिकारी सानप, राहणार गुळवंच. माझ्या शेतामध्ये चाळीमध्ये शेंगाच्या 11 गोणी होत्या, सोयाबीनच्या जवळजवळ 10-12 गोणी, बाजरीच्या 9 गोणी, असे एकूण जवळजवळ 20-25 गोणी गेलेले आहे आणि मकाचं 25-30 क्विंटलची गाडी भरून नेलेली. एक कागद नेलेला आहे आणि पारसची जवळजवळ 7-8 गमेल नेलेले माझेवाले. मी शेतकरी लक्ष्मण भिकाजी सानप, राहणार गुळवंच. आमच्या चाळीमध्ये शेंगाच्या 11 गोणी, सोयाबीनच्या 20-25 गोणी आणि बाजरीच्या 9 गोणी गेलेल्या आहे आणि मका एक गाडी भरून नेलेली आहे. भरपाई मिळावी म्हणून आम्ही SCN न्यूजसाठी यांना आमंत्रित केले होते. मी श्री सदाशिव भिकाजी सानप, राहणार गुळवंच. माझ्या शेतामध्ये मका ही आम्ही जवळजवळ 90 एक पोते मका पसरवलेली होती आणि त्याच्यात रात्री ती येऊन त्यांनी जवळजवळ 30-35 क्विंटल मका नेलेली आहे रात्री आमची गाडी भरून. परत शेजारी चाळ आहे आमची, चाळीचं कुलूप तोडून शेंगाच्या 11 गोणी आणि सोयाबीनच्या जवळजवळ 10-12 गोणी आणि बाजरीच्या जवळजवळ 8-9 क्विंटल बाजरी नेलेली आहे आणि एक गमेले नेलेले, एक काळा कागद नेलेला आहे आमचा इडून. असं आम्ही पसरलेलं असताना रात्रीत येऊन आमची नुकसान करून केलेली आहे, चोरी केलेली आहे. शेजारी आसपास रात्री आमच्या शेतामध्ये दारुड्यांचा इडं हे राहतो, रात्री येऊन प्यायला बसलेले असतात इडं शेजारी. आमचं जवळजवळ 1.25 लाख ते 1.5 लाख यापर्यंत नुकसान झालेलं आहे आमच्यावालं.
यात सुमारे 1.5 ते 2 लाखांचे आर्थिक नुकसान झाले असून सानप कुटुंबियांना मदत मिळावी तसेच शेतकऱ्यांनी पिकवलेल्या मालावर डल्ला मारणाऱ्या भुरट्या चोरांना अटक करावी अशी मागणी वंजारी महासंघाचे उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष छबू कांगणे, रामनाथ सानप, लक्ष्मण सानप, सदाशिव सानप आदींनी केली आहे. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
काल रात्री अज्ञात चोरांनी आमच्या गुळवंच गावामध्ये रामनाथ भिकाजी सानप, सदाशिव भिकाजी सानप, लक्ष्मण भिकाजी सानप यांची काल इथं मका वाळत घातली होती. मकाच्या रात्री चोरांनी इथं येऊन मकाचे 25-30 क्विंटल मका चोरून नेली आणि चाळीचं कुलूप तोडून तिथून शेंगाचे पोते आणि गहू, सोयाबीन असे भरपूर माल चोरी गेला यांच्यावाला. कमीत कमी लाख दीड लाख, 1.5 लाखाच्या आसपास त्यांची चोरी झाली. हे चोर याचा पंचनामा करून या चोरांवर कारवाई केली पाहिजे आणि त्यांचे जे नुकसान झाले ते त्यांना मिळायला पाहिजे, अशी मी शासनाकडे विनंती करतो. शासनानं पण पंचनामा करून घ्यावा आणि त्यांना नुकसान द्यावा, भरपाई द्यावा. आणि आताच पावसामुळे त्यांचं भरपूर नुकसान झाले, काहीच पिकलं नाही, त्याच्यात एवढं पिकलं याच्यामध्ये पण चोरून नेले, ते कसे काय जाणार, कसे काय राहणार आहे? त्यासाठी शासनाला माझी विनंती आहे का नुकसान भरपाई मिळाली पाहिजे त्यांना आणि पंचनामा करा पाहिजे, पंचनामा करून त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. एवढे बोलतो, दोन शब्द.